हे बोललो कसं आहे आमचं गाव का? हा.
सावकाश. दम निघतोय होय?
काय दम निघतोय?
नाही निघत का नाही?
काय दम निघत मगा जर म्हणाले कवा
होय. कवा होतंय, कवा होतंय असं वाटायला की नाही?
वास उठून पोट कालवा लागले.
पोट कालवालय. मस्त
एकदम मस्त काटा खीर झाली.
त्यामुळे उगाच माझी तब्येत अशी झाली.
खरं तुम्हाला घालून घालून वहिनी आमच्या बारीक झाले.
बारीक झाल्या.
चहा एक नंबर
मस्त.
खरंच चहा मस्त झालाय. गावाकडची टेस्ट
सगळ्यात बेस्ट, सगळ्यात बेस्ट.
गावाकडची टेस्ट
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आता आम्ही आलोय बघा शिंदेवाडी गावात. तर इकडं आपले शेतकरी भगिनी आहेत बरं का, त्यांची आपली जाता जाताच म्हणलं इकडनं निघालोय तर शिंदेवाडीवरनं जाऊया म्हणून शिंदेवाडीवरनं जाताना नाही कॅनलवरनं इकडं आलोय. तर शिंदेवाडी गावाबद्दल कारभार तुला माहिती आहे का?
नाही हो.
अरे शिंदेवाडी गाव म्हणजे कसं, शेतकरी वर्ग लय मोठा आहे.
होय का?
आणि इथलं पीक कुठलं आहे माहिती आहे का? सगळ्यात जास्त शेती करता येते इथं सगळ्यात जास्त का नाही द्राक्षाची लागवड आहे इथं.
हो, सांगा की कुठलं आहे? होय.
वेगवेगळ्या द्राक्ष व्हरायटीचं का नाही चांगलं भरपूर इकडं शेती करतात. आणि दुसरं म्हणजे आंब्याच्या बागा बी भरपूर आहेत. आणि बांधा बांधाना आंबा बी लय इकडं पिकवतात.
मग काय कोकण इकडे झाले वाटतं मग.
हा, कोकणासारखी स्थिती झाल्या का माहिती आहे का? एकेकाळी इकडं टँकरनं पाणी घालून बागा जगवल्यात.
होय.
आणि आता कुठं तिकडं कॅनॉल आल्यामुळं नाही सगळी हिरवळ म्हणजे कोकणासारखी परिस्थिती इकडं झाली. डोंगर बी आहे इकडं, मस्त निसर्ग सौंदर्य बी ह्या भागात आपल्याला बघायला मिळते. आणि इकडं द्राक्ष असेल, त्यानंतर आंबा असेल, पेरू असेल, अशी वेगवेगळी लागवड का नाही शिंदेवाडी गावामध्ये आपल्याला बघायला मिळते बरं का?
चांगलं आहे की मग.
होय, चला आता शिंदेवाडीत तर आलोय म्हणल्यानंतर तर आपल्या शेतकरी भगिनी काम करायला सगळ्यांना भेटूयात.
होय हो चालते की.
वैशालताई नमस्कार.
नमस्कार ताई.
उन्हाचं म्हणलं आता तुम्हाला भेटूनच जाऊया. आता तुम्ही एवढ्या उन्हात काम करताय म्हणल्यावर आम्हाला बी उन्हात यायला पाहिजे की.
दादा, आम्हाला पर्याय नाही, आम्ही शेतकरी माणसं.
हा, काय चाललंय म्हणा?
चाललंय की हो.
काय बरं आहे?
हाय, बरं आहे की दादा.
बर बर बर, चाललंय म्हणा शेतातलं. बर, काय म्हणताय मग बाकी?
बाकी काय नाही बघा, निवांत आहे आता. पाऊस चालू झालाय आता.
बर, पाऊस चालू झालाय आता.
हा, आता जरा झालाय चालू.
बर, औंधा ऊन जरा जास्तच होतं नाही का?
तुमच्या इकडे कसं काय? काय टेम्परेचर म्हणायचं मी दादा ती.
होय, नुसतं गाटागाटा दिवसभर पाणीच प्यायचं की.
पाणी न हो, आणि आम्हाला तर असल्या उन्हात काम करायला लागते दादा इथे रानात.
होय होय, पण तुम्ही एवढं कष्ट करताय म्हणून सगळं जग सुखानं खातंय.
होय.
होय, काय म्हणतात नाही, सर्व्हिस वाल्यासनी काय बँकेत पैसे टाकले तर काय कारखान्यात भाकरी निघत नाही, तशात निघत आहे.
हा, बरोबर आहे बरोबर आहे. बरं, आता तुम्ही एवढं काम करायलाय, तुम्हाला आता मीच पाणी घेऊन येतो, थांबा. कारभार धर.
बर बर, या या, बरं झालं दादा.
हो, द्या.
होय, तर मंडळी आता एवढा सध्या जरी ढगाळ वातावरण असलं तरी पण का नाही, तर आपण इकडे बघू शकताय तसंच ऊन सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. कडक ऊन पण आहे, इकडे वारं सुटतंय, ढगाळ वातावरण बी येतंय. आणि उन्हाळ्याचं टेम्परेचर जे बघितलं त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा असे शेतकरी बांधव का नाही काम करत असतात.
थांब की, थांब, बाबा पाणी घेऊन येते.
त्यामुळे आता त्यांना आता पाण्याची सोय आपणच करतो.
थांब थांब.
चला पाणी घेऊन येऊया आता.
हम्म. ए म्हणून इकडे कुठे जायचं? थांब की बाबा येऊ दे पाणी घेऊन, मग जाऊया. हम्म. जा तू, तू जा, जा बाळा. आली तू बघ बाबा.
कारभार नाही दे समध्यांना पाणी.
हो हो, चालते या की.
सोड बा सोड.
इकडे म्हणू तू गच्च जर तांब्या. हम्म, सावकाश. हम्म, घे.
दादा, तुमच्या इकडे पाऊस पाणी काय म्हणते?
पाऊस पाणी आहे जरा जरा येतोय, कधी उघडतंय, असंच चाललंय.
हम्म.
गेल्या वर्षी काय
पावसाची पाण्याची मात्र सोय आहे बघा.
सोय आहे की नाही? आमच्याकडे जरा अपदा आहे.
होय,
गेल्या वर्षी पाऊस बी जरा कमी झालाय.
इकडं सगळं हिरवंगार दिसते.
आमच्या इकडे काय कॅनल गेल्यामुळे जरा पाणी व्यवस्थित, आणि आमची रानं कशी कॅनल जवळच आहेत नाही जरा,
हम्म.
जवळच आहे, फायदा आहे फायदा आहे.
त्यामुळे तेवढा तरी एकीकडे फायदा आहे आमचा.
आणि सगळीकडे हिरवंगार दिसते.
होय,
हम्म, सगळीकडे झाडच झाड आहे.
कारभारीने म्हणत्या कोकणात आणलाय काय शिंदेवाडीला?
कोकण कुठलं हो वहिनी, काय सांगायचं तुम्हाला, आमचं लग्न झालं त्यावेळेला वीस वर्षाच्या पाठीमागं इथं सगळी माळावर कुठल्या आलाय म्हणून हुडकत होती आम्हाला.
नाही. हम्म.
होय,
होय की, असं होतच.
बर, आता चांगला आहे म्हणायचं.
आता हाय जरा झालंय
देऊ का पाणी?
हाय, बस.
चांगलं.
बस,
येऊला येऊल कसं आहे आमचं गाव का?
देऊ का पाणी अजून वाईस?
हा, होईल.
हम्म,
काय दादा नुसतं पाणीच पाजा लागलाय बे. आज काय वहिनी आले त्या काय तर बेत करूया, आमचं प्लॅनिंग होतं की असंच म्हणतोय.
बर, असं म्हणताय.
आणि काय काय रोज रोज आमचंच खाऊन कंटाळा आलाय हो.
बर, तुम्ही
जरा एका दिवस तर वहिनीच्या हात खावावं अशी इच्छा झाली आमची.
बर
नाही, तुम्ही सांगा की काय.
सगळ्या बायका पण पार्टी मागा लावल्या त्या, थांबा म्हटलं आमच्या दादा वहिनी या लागले त्या, आपण काहीतरी बेत करूया.
नाही चालते की आता तुम्हाला बघून आम्हाला बी आनंद झालाय म्हटल्यानंतर कारभारणीला मी पण असं जाऊ देईन का तुमच्या सगळ्यांबरोबर?
हा. होय नाहीच की. आणि आम्ही तर आता वहिनी आहे म्हटलं आमची सोडून का असंच.
हा, काय तुम्ही सांगाल ते आपण आज बेत करू, नुसतं सांगायचं.
आता काय बायका आता पावसाळा पण जरा सुरू झालाय, बायकांनी जरा भजी खायची इच्छा जास्त झाली.
हा, भजी.
तुम्हाला मिरची भजी चारतो, थांबा म्हटलं जरा वहिनी उद्या आमच्या.
बर बर, कारभार नाही काय म्हणतात?
होय होय, करूया की.
मिरची भजी चालते, लागूया मग तयारीला.
हो चालते की. हम्म. हम्म.
हम्म, कसं म्हणतेस?
होय, तुम्ही आवरून या, तुम्ही येऊसपर्यंत मी भजी तयार करतो.
होय आत नाही आता आमचं जेवणाच्या सुट्टीचं टाइम पण झाले हो.
सुट्टीच टाइम पण झालाय की नाही?
काय आज डबल नेतील घरला, खाते खातील एक दिवशी भजी हो.
हो चालते की.
होय होय होय, चालतंय चालतंय, मग तसंच करूया.
चला.
कारभार नाही तू लाग तयारीला मग, मिरची भाजी होऊन जाऊ दे.
हो हो चालते, चला.
आता कसं पावसाळा बी आहे.
हो, ह्याला घ्या तुम्ही. हम्म.
हा पिल तरी
घे समृद्धीचा.
या ये.
चला बायानो आपण जाऊया घरला आता. वहिनी आल्या त्या बघूया कशा करते त्या, आपल्याला तर शिकायचं होईल.
हो हो हो, या या.
होय, इथंच आपण शेतात बांधावर बसून केलो असतो मेळ.
सगळी ताजा आम्ही सकाळी तयार करूनच आलोय, सगळं पिशवीत घालून मटेरियलच घेऊन आली. भजी करायचीच आज वहिनी येणारच आहेत म्हणून वहिनीला असं सोडायचंच नाही ठरवलं.
होय, बर चालतंय, या मग तुम्ही पण.
चालते.
आणि हातपाय धुवून जाऊया. दादा वहिनीकडे या.
अगं सवण गोळा करायची असं काय इसकटलंयसा? आज काय आपलं डबं तसंच राहते बा. आज वहिनीच्या हातचं भजी खायला जायचं आपल्याला.
आज मस्तपैकी मिरची भजी खाऊया.
आपण खाऊया पण आणि आपण कशा करते ती पण बघूया, कारण आपल्याला पण पुन्हा करता यायला पाहिजे नाही तसं.
हे बघूया. होय,
वहिनी म्हणणार एवढ्या बक्कळ नंदा इथे खरं मलाच करायला लावा लागले ते आज.
वहिनीच्या हातची टेस्ट भारी आहे, बघूया एकदा प्रत्यक्षात असं.
तर मंडळी आता का नाही भजीचा मस्त बेत होणार आहे, मिरची भजी असणार आहे आणि मस्तपैकी ह्या वातावरणात चहाचा सुद्धा बेत असणार आहे. आणि सोबत का नाही सगळे मंडळी इथं जमल्यात, त्यामुळं मस्त आंब्याच्या झाडाखाली आजचा बेत असणार आहे. पण मंडळी हो आंबा पाहिजे तुला, पण झालंय काय मंडळी माहिती आहे का, ज्या आंब्याच्या झाडाखाली आम्ही बसलोय का नाही सगळा आंबा पाडायला आलेला आहे, त्यामुळे मन राहत नाही. भजी होईपर्यंत का नाही आता आम्ही आंब्याचा आस्वाद घेणार आहे. चला चालू करा आता. इकडे आमचं सैन्य आहे बघा, आंबा झोडायला लागल्यात.
हा पडला वाढलं.
सावकाय आमच्या टकोऱ्यात हानशील बाळ. तुला पाडत नाही
थांबा सावकाश.
सावकाश.
दादाकडे दे.
हा, दादाकडे द्या. दादा अनुभवी माणूस आहेत, त्यामुळे तुमच्या डोक्यात पडत नाही, टेन्शन घेऊ नका.
हे पडलं पडलं.
पडलं काय?
हम्म.
मस्त आहे बघा आंबा.
झाडात पिकलेलं तर गोड लागतंय आज.
हम्म.
हा, पाडाच आंबा आहे तो.
होय,
दादा
पडला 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 पडला. तर मंडळी बघ इकडे मस्तपैकी नाही झाडावर पिकलेला आंबा आहे, त्यामुळे ह्याचे टेस्ट कसं असेल ते आता तुम्हाला कापल्यानंतर का नाही समजे सांगतील बघा.
काय की आंब्याला किती पाडा आलाय, पिवळा जरत आंबा झालाय. झाडाखाली पिकलेला आंबा खायला म्हणजे नशीबच लागतं या. ते शेतकऱ्याचं असते, इतर कोणाच नसते. विकत घेऊन खाणारी काय ती बाजारात औषधात बुडवलेलं केमिकलचं खाते ती. आमचं ओरिजिनल आहे बघा हे काय असेल ते.
मस्त आहे आंबा, वास भारी येतोय आंब्याचा. प्लेट मिरची चिरले जरा तिखट लागलं.
तिथं पिशवीत एक मी टाकला होता चाकू, काळ्या मिठीत एक आहे की चाकू.
हा दुसरे काय बघ काळा.
हा हा एकदम केशरी कलर आलाय,
पाडाचा आंबा आहे वो दादा, यो औषधवाला पिकवलेला नाही.
वरनं हिरवं दिसतंय का आत पिकलाय.
हा
छान आहे.
ताट नाही आणलं आता मळ्यात म्हटलं ना असंच खावा बाहेर काय
शांत बस.
तुम्ही सगळे बसा की जा.
आता घर आहे वे आपलं इथे. कापल्याला सपान पडलं होतं आंबा इथं पाडात घावायचा आहे झाडाखाली म्हणून. दादा बस करा आंबा पाडायचं, पाडशील आमच्या डोक्यात, खावा आता जरा.
हा, आता आपण ज्या वावरात आहे नाही ते वावर दादांचा आहे. वावर आहे तर पावर आहे म्हणतात का नाही, तसं काम आहे दादांचं. कसं म्हणताय दादा, आहे की नाही?
नाही, बरोबर आहे. खावा खावा खावा.
श्रम केलं तर गोड गोड लई.
हम्म
घे दादांना द्या खाली बस.
ऊस साखर सुद्धा घालायला लागत नाही असं.
मग काढला असतं बघ काय तो वर टिकलेलं तर.
हा.
हा
तर आता आपण आंब्याच्या झाडाखाली बसून आंबा तर खाल्लेलेच आहे. तर आता आपण आहे ना सगळ्यांसाठी आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने आहे ना मक्याचं पीठ वगैरे घालून आहे ना मस्त आपण कुरकुरीत असं आहे ना मिरची भजी बनवणार आहोत. तर ते मिरची भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर इकडे बघा मी इथं भरपूर आहे ना हिरव्या मिरची घेतलेली आहे आणि थोडंसं मध्ये आहे ना असं कट करून घेतलेले आहे. आणि इकडे बघा हे मक्याचं पीठ घेतलेले आहे, हे बेसन पिठासारखंच दिसते पण हे मक्याचं पीठ आहे. आणि इकडे बेसन पीठ घेतलेले आहे, सोडा घेतलेले आहे आणि मीठ आणि हळद पावडर घेतलेले आहे, जिरं आणि इकडे आपण ओवा घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपल्याला आहे ना भजीसाठी पीठ भिजवून घ्यायचं, त्यासाठी आपण दुसरं एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घेऊया बेसन पीठ. ह्यामध्येच घेते मी मक्याचं पीठ. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत ओवा, थोडंसं आपण हातामध्ये घेऊन आहे ना चोळून घालूया, म्हणजे भजीमध्ये आहे ना चांगलं असं चव उतरते.
दादा तुमच्यात गडी कुठली येते तू? घरात चालू आहे म्हणा तुमचं.
काय हं खा खा. तर आता आपण ओवा घातलेले आहे आणि ह्यामध्ये आपण थोडंसं जिरं पण घालूया.
हम्म
आणि ह्यामध्ये घालते एक अर्धा चमचाभरच आपण आहे ना हे हळद पावडर घालूया.
हम्म काल राहिली होती जायची.
आणि हे देशी हळद पावडर आहे. मग आता आपण यामध्ये घालते चवीपुरतं मीठ
काल विचारूनच आली येऊ का म्हटली, ती सारिका बागेत कामाला जाते काय हुडकत आज ती म्हणता चला म्हटलं मग आता आली.
आणि इकडे आपण खायचा सोडा घेतलेला आहे ते घालूया.
कामाला येऊ
चांगलंच आपल्याला ना सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
हा
जनावर ते नाही इथं
आपण ह्यामध्ये बेसन पीठ, मक्याचं पीठ वगैरे घातलेले आहे, त्यामुळे आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं.
बहुतेक क्वार्टर रात्री फोन आलता सावता दहा कोण ते हाय म्हटलं राहिले शेतात.
हे बघा आता आपण सगळं पीठ आहे ना एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भजीसाठी पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं.
झाला बाय आज तर खोडा आमचा मोकळं झालो आज.
आमच्यात अजून का छोटी काढायला
एकदम पण पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला
आता मक्क ती आणि टाकायला चालू करायला पाहिजे.
होय, पाऊस पडल्यावर नाही
हे भजीसाठी आपल्याला तयार करून घ्यायचं.
कामात काय मनकट वर होत नाही बघा आता.
थोडस उठल्यावर
काय तिकडे जातो. बघा आता आपण भजीसाठी ना चांगलं असं पीठ तयार करून घेतलेले आहे. असंच आपल्याला मिरची भजीसाठी पीठ लागते, जास्त घट्ट पण करायचं नाही, जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. मिरचीला पूर्ण असं पीठ आहे ना चिटकायला पाहिजे असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि चूल पेटून घेऊया. हे बघा आता चूल पेटलेले आहे आणि मी कढई पण ठेवलेली आहे. आता आपण कढईत तेल घालूया.
चला बाय अनु, वहिनीला जरा मदत तर करूया. वहिनी म्हणणार काय बायका करायला लावले त्या मला आणि आपण नुसत्याच बसले त्या.
<laughs> नाही हो नाही, तसं काय नाही,
जरा मदत तर करूया, गप्पा मारत मारत जरा तर बघूया की कशा करतात ते तर बघूया. चला वहिनींची रेसिपी आपण चांगली शिकून घेऊया, आपल्याला पण उपयोगाला येईल कधी तर.
<laughs> नाही हो, आम्ही सगळं तुमच्याकडनं शिकून घेतले.
नाही हो तरी पण जरा फरक पडणार की आमच्या करण्यात आणि तुमच्या करण्यात.
आता मी करून देते, तुम्ही खाऊन बघा.
आता चान्स आहे बघा वहिनीच्या हाता खायचा, सोडणार नाही आम्ही तर काय.
होय. हे आता तेल गरम झालेले आहे आणि इकडे पीठ सुद्धा तयार आहे. आता आपल्याला आहे ना त्यामध्ये मिरची घ्यायचं आणि आपल्याला भजी सोडायचं आहे. मिरची तर मी अगोदरच कट करून घेतलेली आहे. आता आपण आहे ना इकडं गरम तेलामध्ये आपण भजी सोडूया. बघा आता आपण एवढं सोडलेले आहे. आता आपण हे चांगलंसं आपण भजी तळून घेऊया.
पूर्ण आतपर्यंत त्यांना चांगलं असं तळायला पाहिजे आणि असं कुरकु कुरकुरीत आणि खुसखुशीत पण व्हायला पाहिजे. असं आपल्याला सारखं पलटी करत करत आहे ना आपल्याला हे भजी चांगलं असं तळून घ्यायचं.
उरमुट्यानंच काम केलं बाबा.
तर आता तिकडं भजीचं नियोजन चाललंय, थोड्या वेळात उरकल. तर दादा आपण केळीचं पान घेऊया आहे की नाही?
हा घेऊया घे घेऊया घेऊया.
होय दादा, बाग मस्त झालं की तयार.
झाल्या झाल्या.
आपली देशी केळ आहेत नाही का?
हा देशी.
जी नाही नाही देशी.
नाही नाही देशी लाव देशी लावले.
हा हा, नाद खोळा केलाय.
देशी लावून आता झाले.
देशी शिवाय खरंच चव नाही. काय काय म्हणताय?
नाही बरोबर ते आता सहा महिने झाले की लागण करून.
सामान झालं मग हाय, आता लवकरच देशी केळ येणार म्हणायचं.
नाही आता यान चालू झाल्या,
बाग एक नंबर.
चालू झाल्या की यान.
होय होय, ड्रिप पण केला आणि पाटानं बी देताय का अधूनमधून पाणी?
पाटाने देतोय, ड्रिपने देतोय.
होय,
हां
एकदम मस्त आहे बघा, बघण्यासारखी बाग आहे.
होय मस्त आहे.
किती अंतर ठेवलाय दोन्ही झाडामध्ये?
अंतर सात पाच आहे.
सात पाच आहे काय?
हा म्हणजे झाडामधलं तर पाच फूट आहे आणि बारी दोन्ही बारीच्या मधलं सात फूट आहे.
हा हा, बर,
असं म्हणजे केलं. एक अर्धा एकर लागण केल्या.
अर्धा एकर आहे.
हां आणि एक आता एक एकरभर लागण करायची आहे.
हम्म, चांगलं आहे की नियोजन. बघा पान मस्त आपलं. केळीच्या पानावर कुठलं बी जेवण करा, काही करा, एक स्वाद एक वेगळंच.
हा सगळं चालतंय. होय होय चांग चांगलंच आहे हो.
होय,
अहो सगळ्या कामाला केळीचं म्हणजे महत्त्व आहे.
केळीचं महत्व आहेच, कुठलंही शुभ कार्य असू दे केळी पाहिजेच.
शुभ कार्याला म्हणा, निवद कुठला बी असला तर केळीचं पान, पूजेसाठी कुठं केळीची सगळं लागतेच नाही.
होय, लागतेच. हा, एक नंबर आहे बघा.
हाय
हम्म, फक्त कापल्यावर तेवढं काळजी घ्यायला लागते की नाही, हे अंगावर पडलं नाही पाहिजे.
होय ते अंग अंगावर पडले की डाग डाग राहतच राहतच नाही.
किती बी महागडा शर्ट असू दे, या केळी पुढं शून्य,
अशी नाही त्याचा डागच निघत नाही.
डागच निघत नाही.
तोपर्यंत.
शर्ट फाटूपर्यंत डाग निघत नाही.
आहे तसाच.
होय,
कुठला बी निरमा आणा, फेल होय की नाही?
नाही नाही ते पाटल्यावर ते मगच ते गेला तकडे तसा
हाय की घ्या
हा,
डागासकटच, त्याचा डागच निघत नाही.
तेवढं.
चला आता आपण जाऊ तिकडं, बघूया उरकत आला असेलच.
चला हा जाय की. होय होय.
काय
नाही भजी झाली की काटा किरी दिसते ती.
होय
होय, पानं बी आणलं, जरा पाणी मारून घेतो याच्यावर.
हो, मार
स्वच्छ पान धुवून घेऊया भजी खायला.
मारा नाही. हे आता भजी चांगलं असं तळलेले आहे, तर आपण हे काढून घेऊया. पूर्ण आपल्याला तेल नितळून घ्यायचं.
आणि इकडे आपण केळीचं पानं घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपण हे भजी काढून घेऊया. हे आता हे सुद्धा आहे ना भजी चांगलं तळलेले आहे, तर हे पण काढून घेते.
तर मंडळी मस्तपैकी गरमागरम भजी तयार झाल्यात आणि एकीकडे चुलीवर का नाही खळखळ असं चहा बी उकळायला लागलाय. मस्त मसाले चहा आहे, त्यामुळे कसं त्याचा सुगंध आणि यात भज्याचा एकदम गरमागरम सुगंध आलाय, त्यामुळे आता दम निघतोय. होय नाही निघत का नाही?
काय दम निघतोय? काय दम निघत मगा तर म्हणाले कवा वास उठलाय.
होय, हा कवा होतंय कवा होतंय असं वाटायला की नाही? हा, कसं म्हणताय वैशालताई?
काय आज वहिनीच्या हातची आईची भजी खायला मिळणार आहेत, काय भाग्यच म्हणायचं आजचं आमचं.
हा बर, आता दम निघत नाही की नाही?
विसरणार नाही आजचा दिवस आहे.
खरं सांगा, दम निघत नाही ना?
अजिबात नाही. वास उठून पोट कालवा लागले.
पोट कालवालय. आता मंडळी खायला आपण चालू करणार आहे, आता ढिल्ल पडू नका, आता करा सुरुवात.
नाही नाही, चालू चालूच करायचंय, चालूच करायचंय.
होय
घ्या ग पोरीनो बघा आज.
हा घ्या, चालू करा.
घ्या भाजी.
ए पाणी कसं आणा आम्हाला.
कसं काय
अरे मिरची काय भाजी आहे, एकदम मस्त काटा खीर झाली.
मस्त आहे का?
काय पण म्हणायचं, आता रानात पार्टी करण्यात मजाच काय वेगळी असते बघा.
मजा वेगळीच.
घरात केली तर याला चव नसते एवढी,
कुठल्या बी हॉटेलमध्ये जावा, अशी मजा शेतातच फक्त, हॉटेलात नाही.
येणारच नाही. मस्त झालं ते,
भजी भारी झाली ते,
ती भजी मस्त झाले.
हा,
धन्यवाद.
चांगलं झाले ते.
त्यामुळे उगाच माझी तब्येत अशी झाल्या,
होय खरं तुम्हाला घालून घालून वहिनी आमच्या बारीक झाल्यात
काय मिरची कमी
बारीक झाल्या.
किती.
घ्या की. खा.
दादा मी काय म्हणतोय,
हम्म
हो घालते,
आता असल्या वातावरणात एवढं भजी आपल्याला पुरत्याल होय?
म्हणजे लय चिकट होतंय.
पुरते ते, फुरा काय झालं,
त्यामध्ये काय मिक्स असतं वाटतं,
पुरतात ना?
पुरते ते, पुरते ते.
मग काय विषय नाही सोडा.
लय चिकट होते.
वहिनी माणसं बघून बक्क केलं तो भजी.
हम्म, कॉर्नफ्लॉवर.
हा, नियोजन चांगलं आहे.
हम्म
गरमागरम भजी झाली, चहा बी गरमागरम आणि घमघमाट वास आहे चहाचा.
हाय चहा अजून. ए हाय अजून
चहा एक नंबर चहा,
मस्त.
नाही चहा आहे अजून.
मसाले चहा
होय अजून हाय.
हम्म, आहे की. होय घ्या द्या की तिकडं चहा.
ए घ्या हाय चहा.
आहे. चहा पण चहा झालाय,
ए स्वप्न चहा तर पी.
मसाले चाय सुनानं मस्त केलाय,
हा
गोड गोड केलाय.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
चहा भारी झाला.
चहा पण मस्त झालेला आहे.
खरंच चहा मस्त झालाय.
मस्त अगदी वहिनीने बनवलाय चहा, मस्त झालाय.
वहिनींच्या हातचे भजी पण खूप छान झालेले आहेत, आवडले आम्हाला खूप.
मस्त आहे.
असेच आणि एकदा रेसिपी होऊन जाऊ, काय भजी वगैरे असंच आणि एखादा काहीतरी पदार्थ होऊन जाऊ दे परत एकदा आल्यावर.
तर मंडळी मस्तपैकी अशा पद्धतीनं आज शेतामधला बेत झाला आणि सगळे शेतकरी बंधू भगिनी असं त्यांचा सहवास मिळाला, त्यांचा अनुभव एकमेकांना शेअर करता आला आणि त्या सगळ्यात आज जी मेजवानी होती, जी पार्टी आज आमची होती ते मस्तपैकी यांच्यासोबत जो काय आम्ही वेळ घालवला तो आपलातून होता. खरंच एक मनाला आनंद पण होतोय. तर मंडळी आजचा बेत कसा वाटला ते तुम्ही आवर्जून कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करायचं आणि भरपूर शेअर करायचं आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आजचा व्हिडिओ गेला पाहिजे यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करायचा आहे. चला मंडळी तुम्ही कमेंट तर करालच. आज आता आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटणार आहोत अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह, गावाकडच्या ब्लॉगसह आणि इतर सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवत राहू, प्रयत्नशील राहू. चला आता थांबतो इथंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
गावाकडची टेस्ट,
गावाकडची टेस्ट,
सगळ्यात बेस्ट,
गावाकडची टेस्ट,
गावाकडची टेस्ट, गावाकडची
सगळ्यात बेस्ट,
गावाकडची टेस्ट.
टेस्ट.
सगळ्यात बेस्ट.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.